नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. नवी महानगरपालिकेला वंचितचा दणका आणि लगेचच कामाला सुरुवात. वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष अभय बंदीछोडे यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी रहिवाशांना मूलभूत सुविधा मिळवून देण्यात यश. साईबाबा नगर आदिवासी पाडा येथील बांधव त्या ठिकाणी गेल्या 35 ते 40 वर्षापासून राहतात, परंतु मागील कित्येक वर्षापासून त्यांना मूलभूत सुविधा उदाहरणार्थ लाईट, शौचालय, गटार, पाणी आणि रस्ते यासारख्या मूलभूत सुविधा तेथील नागरिकांना मिळत नसल्या कारणाने तेथील नागरिक खूप ठिकाणी जाऊन देखील काही काम झालं नसल्याने ते वंचित बहुजन आघाडी रबाळे विभागातील पदाधिकाऱ्यांना संबंधित लेखी तक्रार घेऊन गेले असता लगेचच त्याविषयी रबाळे विभाग माजी अध्यक्ष सतीश भोसले, ऐरोली तालुका माजी सचिव विशाल टोनगे आदी पदाधिकारी यांनी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष अभय बंदीछोडे आणि राजेश भालेराव माजी महासचिव ऐरोली तालुका यांना सविस्तर माहिती दिली आणि तातडीने आदिवासी भागात जाऊन पाहणी करण्यात आली. नवी मुंबई महानगरपालिका वॉर्ड अधिकारी यांना त्या ठिकाणी बोलावून घेण्यात आलं आणि तक्रार दिली. लगेचच दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात झाली. गटार, नालेसाफ, शौचालय आणि सर्व खांबांना लाईट लावण्यात आले, तर 1-2 दिवसांनी पाण्याची व्यवस्था करण्यात येईल. तेथील रहिवाशी आज वंचित बहुजन आघाडीचे सभासद आणि पदाधिकारी होण्याचा निश्चय केला आहे. या संपूर्ण कामासाठी महत्त्वाची कामगिरी करून पाठपुरावा करणारे रबाळे विभागातील माजी पदाधिकारी सतीश भोसले, विशाल टोनगे, धम्मपाल गायकवाड, राजाराम गाडे, सचिन जोगदंड आदी पदाधिकारी यांनी परिश्रम घेतलं. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.